गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दिनांक 14/12/2024 रोजी श्री दत्त महाराजांचा जन्मोत्सव आहे. संध्याकाळी 5 वाजता नृसिंहवाडी येथे दत्त मंदिरामध्ये हा जन्मकाळ सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्याची उत्तम प्रकारे व्यवस्था या दत्त देवस्थान कमिटीने केलेली आहे. दत्त महाराज इथे येण्यापूर्वी अमरेश्वर म्हणून स्थान आहे नदीच्या पलीकडे, तर त्या अमरेश्वर स्थानाचं त्याच्या मागच्या बाजूला एक घेवड्याच्या मंदिराचं स्थान आहे आणि अमरेश्वर मंदिराच्या मागे 64 योगिनींचं स्थान आहे. त्या 64 योगिनींना दृष्टांत झाला होता की दत्त महाराज अवतार घेऊन या नरसिंहवाडीमध्ये येणार आहे. आणि पूर्वी या आमच्या नरसिंहवाडी गावाला गाव नव्हतं, ही सगळं जंगल वस्ती होती. शिरोळ म्हणून जे गाव आहे त्या शिरोळ गावची स्मशानभूमी. दत्त महाराज संन्यास घेतल्यानंतर, नृसिंह संन्यास घेतल्यानंतर ते फिरत फिरत सांगलीजवळ औदुंबर म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी त्यांनी 2.5 महिन्याचं वास्तव्य केलं. त्या काळामध्ये त्या औदुंबरच्या मंदिरासमोर भुवनेश्वरीचं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये ब्राह्मणाला जिव्हा कापून वेदविद्या प्राप्त करून दिली. त्यानंतर ते फिरत फिरत या आमच्या या गावामध्ये आले. या गावाला नाव नव्हतं, पूर्वी हे सगळं भयानक जंगल होतं आणि इथं महाराजांना कृष्णा आणि पंचगंगा नदीचा संगम बघून ही जागा प्रसन्न वाटली. आणि महाराज इथे येण्यापूर्वी रामचंद्र योगींसारखे सत्पुरुष महाराजांचं दर्शन होणार म्हणून त्या जंगलामध्ये येऊन अनुष्ठानाकरता राहिलेले होते. आणि दत्त महाराजांनी या ठिकाणी नरसिंह तपश्चर्या करण्यास ठरवलं. त्या काळामध्ये त्या 64 योगिनी पूर्वी इथे येऊन राहिले होते अमरेश्वर मंदिरात. त्या रोज रात्री या दत्त महाराजांची नरसिंहाची पूजा करण्याकरता 12 नंतर यायच्या. नदीमधून त्यांना आपोआप वाट निर्माण व्हायची. 3-3:30 वाजेपर्यंत पहाटेच्या काळापर्यंत त्यांची पूजा चालायची. नंतर परत त्या अमरेश्वर मंदिरात जाऊन थांबायच्या. आणि अजूनसुद्धा आम्ही मंदिर बंद झाल्यानंतर की गुप्त रूपानं त्या 64 योगिनी महाराजांची पूजा करण्याकरता येतात, असा आमचा सर्व ग्रामस्थांचा, सर्व भक्तांचा समाज आहे. म्हणून आम्ही रात्री 12 नंतर 3:30पर्यंत कुणीही खाली मंदिरामध्ये उतरत नाही. आणि आपल्या वास्तव्याच्या काळात त्या नरसिंहस्वामींनी अमरेश्वर गावामध्ये, आताच त्याला औरवाड म्हणतात, पण पूर्वीचं अमरेश्वर या गावामध्ये एका गरीब ब्राह्मणाच्या घरामध्ये जाऊन त्यांच्या दारामध्ये घेवड्याचा वेल होता आणि ते त्यांचं उपजीविकेचं साधन होतं. पण महाराजांनी एक दिवस तो दुपारीच भिक्षेला जाताना बाहेर पडताना तो वेल उपटून टाकला. त्यानंतर त्या दोघाही पती पत्नींना जरासा त्यांच्याबद्दल राग निर्माण झाला आणि त्यांना बोलले, पण महाराजांनी तुम्ही ती जागा खणून बघा. आणि ती जागा खणून बघितलं, त्यांनी त्यांना द्रव्याचा घन भरलेला हंडा प्राप्त झाला. पण महाराजांनी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही ही बातमी कोणाला सांगू नका, हे वृत्त गुप्त ठेवा. पण ते गुप्त राहिलं नाही. आता त्या मंदिरामध्ये त्यांच्या मुलीकडला वंश त्याची पूजा अर्चा करतो. इथून शिरोळ म्हणून गाव आहे 5 मैलावरती, त्या गावामध्ये सुद्धा महाराजांनी त्या ब्राह्मणाच्या घरामध्ये ताट नाही, पत्रावळ नाही, पण दगडावर कण्या घातल्या आणि त्या कण्या खाल्ल्या. ती निशाणी तिथं उमटलेली आहे. आणि महाराजांनी या ठिकाणी नृसिंहवाडी गावाला नृसिंहांनी तपश्चर्या केली 12 वर्ष, म्हणून नृसिंहवाडी हे या गावाला नाव पडलं. 12 वर्ष तपश्चर्या करून या भूमीमध्ये ही भूमी सगळी त्यांनी पावन केली आणि महाराजांनी आम्हा पुजारी मंडळींना, भक्त मंडळींना वर दिला आहे की माझी सेवा करून जो राहील त्याला अन्न वस्त्र निवारा याची कमतरता भासणार नाही. आणि याचा आम्ही स्वतः अनुभव घेतलेला आहे. 72 सालचा दुष्काळ, 19चा 4चा 5चा आणि 6चा महापूर, 19 सालचा भयानक महापूर आणि 21 सालचा महापूर आणि कोरोना यामध्येही महाराजांनी आम्हा सर्व भक्तमंडळींना आपल्या आशीर्वादानं वाचवलेलं आहे, तारलेलं आहे. आणि आता ह्या सर्व जन्मकाळ सोहळा होणार आहे. हा सोहळासुद्धा सर्व भक्तमंडळींनी निर्विघ्न पार पडून दत्त महाराजांचे आशीर्वाद घ्यावेत आणि दत्त महाराज निश्चित सर्वांचं कल्याण करतील. श्री गुरुदेव दत्त.